नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला भरपूरच चमचमीत आणि झणझणीत कोल्हापुरी कटवडा बनवून दाखवणार आहे. कटवडाचं नाव ऐकताच सर्वांच्या तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल. तर ही रेसिपी बनवताना तुम्हाला बाहेरून कोणताही स्पेशल मसाला आणण्याची गरज पडणार नाही. तुम्हाला एकदम झटपट व सोप्या व एकदम अचूक पद्धतीमध्ये ही रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि मसालेसुद्धा प्रत्येकाच्या घरी उपलब्धच असतात ह्या रेसिपीसाठी. एकदम नॉर्मल अशी रेसिपी आहे, काहीच किचकट नाही वाटणार तुम्हाला. चला तर मंडळी, फटाफट आपण रेसिपी सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व सबस्क्राईब केल्यावर बाजूची घंटी दाबा, जेणेकरून व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मी आज तुम्हाला अर्धा किलो प्रमाणामध्ये कटवडा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. सर्वात प्रथम आपण कट नाही बनवणार आहोत, बटाटे वडा बनवतो. इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता ह्या उकडलेल्या बटाट्यांना आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. एक लक्षात ठेवा, आपल्याला जाडसर मॅश करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याला जास्त बारीक मॅश करून घ्यायचं नाही, थोडंसं मोठाड मोठाडच मॅश करून घ्या. त्याचं कारण असं, बारीक मॅश केला तर ह्याला नंतर आपल्याला फ्रायच करायला लागणार आहे आणि फ्राय केल्यानंतर हे आणखीन बारीक होणार, त्यामुळे आपल्याला ह्याला जाडसरच मॅश करून घ्यायचं आहे. जाडसर मॅश केल्याने ह्याला बाइंडिंग ही चांगली येणार आणि बटाटे वडे एकदम गोल गरगरीत होणार. छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवला तर बटाटे वडे चुकणार सुद्धा नाहीत आणि तुमचा kat vada एकदम अप्रतिम बनणार आणि बटाटे वडे सुद्धा एकदम गोल गरगरीत एकदम लुसलुशीत होणार. पाहू शकता अशा पद्धतीने अगोदर आपल्याला जाडसर बटाटे मॅश करून घ्यायचं आहे. आता हे बटाटे तर मॅश करून झालेले आहेत. फटाफट बटाटा वड्यासाठी आपल्याला एक झणझणीत वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता वाटण बनवण्यासाठी एक लहानसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपल्याला जवळपास चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता, पण मी तुम्हाला अर्धा किलो बटाट्यासाठी मिरच्या किती लागणार ते परफेक्ट प्रमाण दाखवत आहे. सोबतच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्याला एकदम जाडसर वाटून घ्यायचं आहे, बारीक वाटायचं नाही. तर मंडळी आपण पाहू शकता असं जाडसर वाटण मी वाटून घेतलेलं आहे आणि हा वाटण हुबेहूब जसं मुंबईच्या स्टॉलवर वडापाव बनवतात त्यासाठीच हा वाटण बनवला जातो, म्हणजेच की वडापावच्या भाजीसाठी असाच वाटण बनवला जातो. तुम्ही वाटलंच तर याच्यामध्ये एक चमचे अख्खे धने व एक चमचा जिरा सुद्धा वापरू शकता, पण मला तर वाटत नाही त्याची काही गरज नाही. ह्या पद्धतीने एकदा वाटण बनवा, परफेक्ट मुंबईच्या स्टॉलवरचा वडापावची चव तुम्हाला घरी सुद्धा येईल. चला तर मंडळी, वाटण तयार झालं की फटाफट आपण पुढच्या तयारीला लागू. तर आता इथे बटाट्याची भाजी बनवण्यासाठी पॅन घ्यायचा आहे किंवा कढाईमध्ये बनवलं तरी काही हरकत नाही. आता ह्या पॅनमध्ये मी जवळपास एक मोठी पळी तेल घेत आहे. जवळपास तीन ते चार लहान चमचे तेल आहे. तेल जास्त वापरायचं नाही, नाहीतर बटाटे वडे मधून एकदम ऑइली होतील, म्हणजेच की तेलकट होतील. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायची आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की जो बनवून ठेवलेला वाटण आहे ते वापरायचं आहे आणि ह्या वाटणाला आपल्याला ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये एकाच मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे.
एक ते दीड मिनिटं ह्या वाटणला परतवून झालं आणि ह्याचा कच्चेपणा निघून गेला तर जवळपास पाव चमचा हळद वापरायची आहे आणि ह्या वाटणाबरोबर हळदीला सुद्धा आपल्याला जवळपास तीस ते चाळीस सेकंदापर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ परतवून घेऊ नका. असं तीस ते चाळीस सेकंद परतवून झालं की आता याच्यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे काढून घ्यायचे आहे आणि सोबतच बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि वाटणमध्ये आपण अगोदरच मीठ वापरलं होतं म्हणून थोडं जपूनच मीठ वापरायचं आहे. आता जवळपास आपल्याला एक दोन मिनिटापर्यंत हे वाटण ह्या बटाट्यामध्ये एकजीव सुद्धा करायचं आहे आणि जवळपास दोन ते अडीच मिनिटापर्यंत परतवून सुद्धा घ्यायचं आहे. थोडेसे बटाटे जास्त जाड मॅश असतील तर ह्या चमच्यानेच आपल्याला थोडे थोडे बारीक मॅश करून घ्या, म्हणजे थोडंच बारीक करायचं आहे, जास्त बारीक करू नका, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आपण पाहू शकता तीन ते चार मिनिटापर्यंत बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे आणि एकदम मस्त असं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. हे पहा. चला तर मंडळी, ह्याला एका प्लेटमध्ये काढून अगोदर पूर्णपणे थंड करून घेऊया. आता जोपर्यंत बटाट्याची भाजी थंड होते तोपर्यंत आपण इथं बेसनचा घोळ बनवून घेऊ. त्यासाठी मोठ्याशा भांड्यामध्ये एक मोठी वाटी बेसन घ्यायचं आहे, म्हणजेच की एक कप बेसन आहे हे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी वापरत या बेसनचा आपल्याला घोळ बनवून घ्यायचा आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, आणि गाठी मोडत मोडत आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. तर आपण पाहू शकता मस्त असं गुळगुळीत बॅटर तयार झालेलं आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये सोडा मिक्स करू शकता पाव चमचा, किंवा तुम्हाला सोडा वापरायचा नसेल तर जवळपास दोन ते तीन मिनिटापर्यंत एका बाजूने हे बॅटर मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये हवा भरली जाईल आणि वडे एकदम मस्त लुसलुशीत होणार. दोन ते तीन मिनिटं फेटल्यानंतर मस्त असं ह्याच्यामध्ये हवा भरली गेली आहे आणि हे बेसनचं घोळ हलकं फुल झालेलं आहे. पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, ह्याला थोडा वेळ बाजूला ठेवू. बटाट्याची भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता काय करायचं, थोडं थोडं आपल्याला ह्याच्यामधली भाजी घ्यायची आहे आणि लिंबूच्या आकारा एवढं किंवा चेंडूच्या आकारा एवढं तुम्हाला जसे जमतात लहान किंवा मोठे गोळे तयार करून घ्यायचे आहे. एकदम गोल गरगरीत गोळे तयार करून घ्यायचे आहे. पाहू शकता झालेत की नाही एकदम गोल गरगरीत. असे गोल गरगरीत बटाटे तयार होतात. जास्त प्रमाणामध्ये तुम्ही बटाटे मॅश केले नसाल तर, आणि तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बटाटे मॅश केलात तर असे गोल गरगरीत होणार नाही, थोडेसे बसणार. आता तुम्हाला मी एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे तेलामध्ये वडे कसे सोडायचे. वडे तळण्यासाठी तेल मध्यम टाईपमध्ये गरम नाही पाहिजे, एकदम कडकडीत गरम पाहिजे. इतकंही जास्त गरम करू नका की तेलामध्ये धूर निघाला पाहिजे, फक्त कडकडीत गरम करून घ्या. मग असा एक वडा घ्यायचा आहे आणि ह्या बेसनाच्या घोळमध्ये सोडायचा आहे. हलक्या हाताने असं वरून बेसन सुद्धा पसरून घ्यायचं आहे. पाहू शकता हलक्या हाताने उचलायचं आहे. आता गॅस आपल्याला मंद आचेवर करायचा आहे आणि एक एक वडा असं सोडत जायचं आहे. एकदम सोपी कृती आहे. ज्यांना वडे तळता जमत नसेल ही रेसिपी नक्की पहा. आजपासून तुमचे वडे कधीच बिघडणार नाही इतकं मी शंभर टक्के खात्रीने सांगतो. तीन किंवा चार मी तेलामध्ये वडे सोडणार आहे आणि चांगल्या प्रकारे याला कलर येईपर्यंत याला जवळपास दोन ते तीन मिनिटापर्यंत तळून घेणार आहे.
तर मंडळी आपण पाहू शकता दोन ते तीन मिनिटापर्यंत हलकासा लाल रंग येईपर्यंत मस्त असे लुसलुशीत गोल गरगरीत वडे तयार झालेले आहे. तर आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने सर्व बटाटे वडे अगोदर तळून घेतो. आता आपल्याला वड्यासाठी कट बनवायचा आणि कट बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करावं लागेल. त्यासाठी आपल्याला पुन्हा कढाईमध्ये जवळपास अर्धी पळी तेल घ्यायचं आहे, म्हणजेच की दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घ्यायचे आहेत, सोबतच एक चमचा अख्खे धने, एक चमचा सफेद तीळ, अर्धा ते एक चमचा बडीशोप. बडीशोप नाही वापरलं तरी काही हरकत नाही. आता या सर्व जिन्नसांना जवळपास आपल्याला चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत हलकासा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये खसखस सुद्धा वापरू शकता. माझ्याकडे खसखस अवेलेबल नव्हती म्हणून मी वापरलेला नाही. जवळपास तीस ते चाळीस सेकंद झालेली आहे. मस्त असा सुगंध दरवळायला लागला की यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या व एक लहान तुकडा आल्याचा वापरायचा आहे आणि सोबतच दोन मोठ्या आकाराचे कांदे मोठाड मोठाड कापून घ्यायचा आहे. म्हणजे जास्त बारीक नाही कापलं तरी काही हरकत नाही. आणि गॅसला मंद आचेवरच ठेवून कांद्याचा आणि बाकी मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला एक ते दीड मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा लाल रंग यायला पाहिजे, या स्टेजपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जवळपास दोन मिनिटापर्यंत परतून घेतलेला आहे आणि हलकासा लाल रंग आलेला आहे कांद्याला. तर ह्या वेळेस आपल्याला इथे जवळपास वीस ग्राम सुकं खोबरं वापरायचं आहे. त्याला किसून नाही घेतलं तरी चालेल, असं स्लाइसमध्ये कापून घ्या. आणि ह्याला सुद्धा आपल्याला जवळपास दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजेच की संपूर्ण जिन्नसांना आता दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. हलकासा खोबऱ्याला सुद्धा लाल रंग यायला पाहिजे. तर मंडळी जवळपास सर्व जिन्नसांना तीन ते चार मिनिटं मी चांगल्या प्रकारे परतून घेतलेला आहे आणि खोबऱ्याचा रंग सुद्धा थोडासा लाल झालेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. कटचं वाटण थंड झालं की ह्याला सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. पण अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं, अगोदर चांगल्या प्रकारे ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. मगच ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी वापरून मीडियम थिकमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इतकं घट्ट आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि एकदम बारीक वाटलेलं आहे. चला तर मंडळी फटाफट मी तुम्हाला आता सोप्या पद्धतीने वड्याचा कट बनवून दाखवतो. तर मंडळी गॅसवर कढाई ठेवायची आहे आणि झणझणीत कोल्हापुरी कट बनवायचं असेल, म्हणजेच की नाश्ता सेंटर सारखा कट बनवायचा असेल तर ती एकदम तरीदार आणि झणझणीत असायला पाहिजे. आता तरी चांगली येण्यासाठी तेलही त्याचप्रमाणे आपल्याला जास्त वापरायचं आहे. जवळपास मी तुम्हाला अर्ध्या किलो प्रमाणामध्ये हा kat vada बनवून दाखवत आहे आणि कटसाठी आपल्याला जवळपास दोन मोठ्या पळ्या तेल वापरायचं आहे. एका पळीमध्ये चार चमचे तेल बसतं, म्हणजेच की पोहे खायच्या चमच्याने आठ चमचे तुम्हाला तेल वापरायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि बनवून ठेवलेलं वाटण ह्या तेलामध्ये सोडायचं आहे आणि हे वाटण चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या वाटणाला मस्तपैकी तेल सुटायला पाहिजे. एक दोन ते तीन मिनिटापर्यंत गॅसला मंद ठेवून सतत चमचा चालवत या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे.
अडीच ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि मस्त असा घमघमाट सुटलेला आहे आणि पाहू शकता कडेने असं तेल सुद्धा सुटलेलं आहे. हा मसाला परतवून घेण्यासाठी तुम्ही शक्यतो जाड बुडाचा पॅनच वापरा. पातळ बुडाचा पॅन वापरला तर सतत तुम्हाला चमचा चालवतच राहावा लागेल आणि पातळ बुडाच्या पॅनमध्ये मसाला खालती चिटकत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी वापरू शकता मसाला परतवून घेण्यासाठी. आता काय करायचं, मसाला परतवून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जवळपास पाव चमचा हळद वापरायची आहे आणि सोबतच फक्त एकच मसाला वापरायचा आहे, म्हणजेच की लाल तिखट वापरायचा आहे दोन चमचे. तुम्हाला कसं खायला आवडतं झणझणीत त्यानुसार तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी जवळपास दोन चमचे इतकं लाल तिखट वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर पुन्हा या मसाल्याला एक मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचा आहे. कोणताच एक्स्ट्रा मसाला वापरायचा नाही किंवा बाहेरचा कोणता रेडीमेड मसाला वापरायचा नाही. एकदम सोप्या आणि अचूक पद्धतीने हा कट तयार होतो आणि इतका तरीदार होतो मंडळी. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून पहा आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला वडे तळून दाखवलेले आहे त्या पद्धतीने तुम्ही वडे तळलात किंवा त्या पद्धतीने संपूर्ण वड्याची रेसिपी बनवलात तर अजिबात तुमचे बटाटे वडे तेल पिणार नाही, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तर आपण पाहू शकता मस्तपैकी हा मसाला तयार झालेला आहे. जवळपास दीड मिनिटापर्यंत या मसाल्याला मी पुन्हा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे. इथे मी दोन कप पाणी वापरत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन कप पाणी टाकलेलं आहे, कारण की चिटकलेला मसाला पूर्ण ह्या पाण्यासोबत बाहेर यायला पाहिजे. सोबतच एक असा जिन्नस वापरायचा आहे, ह्याची चव सुद्धा बॅलन्स होणार आणि चवीला भन्नाट होणार. इथे मी दोन चमचे कोकमचं पाणी वापरत आहे, म्हणजेच की कोकमचं आगाळ. थोडंसं कोकम घेऊन त्याला पाण्यात भिजवून ठेवा जवळपास पाच ते दहा मिनिटं, किंवा तुम्ही चिंच सुद्धा वापरू शकता. थोडंसं गूळ टाकायचं आहे, म्हणजे तिखट एकदम बॅलन्स होणार आणि चव सुद्धा बॅलन्स होणार. आता याला जवळपास एक वीस ते पंचवीस सेकंद चांगल्या प्रकारे चमच्याने ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे चमचा चालवून घ्यायचा आहे. आणि वाटलंच तर ह्या वेळेस तुम्ही आणखीन इथे पाणी वाढवू शकता, तुम्हाला थोडंसं आणखीन पातळ पाहिजे असेल तर. आणि झाकण लावायचं आहे आणि दोन मिनिटापर्यंत ह्याला शिजू द्यायचं आहे. जवळपास दोन ते अडीच मिनिटं झालेली झाकण काढायचं आहे. अरे वाह, काय मस्त घमघमाट येत आहे. तर हा कट थंड झाल्यावर मस्त याला तरी सुटते. आता ह्याच्यावरती थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे याला पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे, म्हणजेच की एकजीव करायचा आहे. आणि तुम्ही पाहतच असाल जसं जसं मी ह्याला ढवळून घेत आहे मस्त असा कट भारी येत आहे. हे पहा, जबरदस्त असा कट तयार झालेला आहे. तर मंडळी वडाही तयार झालेला आहे आणि कटही तयार झालेला आहे. मस्तपैकी तुम्हाला आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो. सर्वात अगोदर अशी प्लेट सजवून घ्यायची आहे, मग मस्तपैकी असं गरमागरम ह्याच्यामध्ये कट सोडायचं आहे. नुसत्या वासानेच हा कट तुम्हाला खावासा वाटणार, इतका जबरदस्त आणि अप्रतिम चवीचा झालेला आहे. मी काय सांगू, तुम्ही प्रत्यक्षात बनवून पहा. कोणताही एक्स्ट्रा मसाला न वापरता फक्त घरच्या उपलब्ध मसाल्यामध्ये अचूक पद्धतीने हा kat vada तयार होतो. आणि तुम्हाला वडे दाखवतो, जरासुद्धा तेल पिलेले नाहीत. हे टिश्यू पेपर आणि हे वडे पहा, पाहू शकता टिश्यू पेपरला जरासुद्धा तेल लागलेला नाही. न तेल पिणारे अशा पद्धतीने बटाटे वडे बनवून पहा. जबरदस्त अशी कोल्हापुरी झणझणीत कटवडाची रेसिपी तयार झालेली आहे. एकदा ही रेसिपी बनवा, तुम्हाला नाश्ता सेंटरमध्ये जाण्याची गरजच पडणार नाही. आणि मस्त असं पावाबरोबर किंवा तुम्ही नुसताच असा कट बरोबर सुद्धा खाल्ला तरी चवीला अप्रतिम लागते. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.